बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर येथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलांच्या चावी वाटप कार्यक्रम पंचायत समिती शिरपूरच्या माध्यमाने संपन्न झाला. केंद्रीय मंत्री, ग्रामीण विकास, कृषी व विकास कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या शुभहस्ते व माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थी मेळावा व महाआवास अभियानाचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रम तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता बालेवाडी, पुणे येथे संपन्न झाला. त्याअंतर्गत राज्यातील विविध जिल्हा व तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयांना देखील या कार्यक्रमाचे प्रक्षेपण लाभार्थ्यांना दाखवणे व यशस्वीरित्या घरकुलाचे बांधकाम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांची चावी वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने शिरपूर तालुक्यात पंचायत समिती शिरपूर यांनी देखील या कार्यक्रमाचे प्रक्षेपण आर सी पटेल एज्युकेशन सोसायटीचे फार्मसी कॉलेज येथील S M Patel memorial hall, करवंद नाकाजवळ, शिरपूर येथे आयोजित केले होते. सदर प्रसंगी या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा, गटविकास अधिकारी प्रदीपजी पवार, सहाय्यक गटविकास अधिकारी आर के गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे आणि तालुक्यातील सरपंच, पंचायत समितीचे विविध अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आणि तालुक्यातील घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाआवास अभियानाअंतर्गत यशस्वीरित्या घरकुलांचे काम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांची चावी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या योजनेअंतर्गत सर्वात जास्त प्रस्ताव सादर करणाऱ्या आदर्श ग्रामसेवकांचा देखील सन्मान करण्यात आला. यात आनंदा पाटील ग्रामसेवक खंबाळे, आर के गावित ग्रामसेवक शेमल्या, ग्रामसेवक वनिता पावरा नांदर्डे यांचा सन्मान करण्यात आला. या अभियानाअंतर्गत गृहनिर्माण अभियंता म्हणून सर्वात जास्त घरकुलांचे काम पूर्ण करणाऱ्या अभियंता दिग्विजय ठाकरे, प्रीतम वराडे आणि इतरांचा देखील सन्मान करण्यात आला. याशिवाय या योजनेअंतर्गत संगणकीय कामकाज करणारे कर्मचारी विकास पाटील, सुशील पावरा, एम एस शेख यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळेस गटविकास अधिकारी प्रदीपजी पवार यांनी प्रस्तावना केली. अहिल्यापूर सरपंच संग्रामसिंह राजपूत यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि तालुक्याचे आमदार काशीरामजी पावरा यांनी अध्यक्षीय भाषण करून तालुक्यातील लाभार्थ्यांना आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण होत आहे. तर आपल्या या शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं सत्कार करणं, अभिनंदन करणं या दृष्टिकोनातून आपली पंचायत समितीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या ग्रामसेवकांनी चांगलं काम केलं असेल त्यांचा आपण सत्कार केलेला आहे.
ज्या इंजिनियरनी चांगलं काम केलं त्यांचे सत्कार आपण केलेला आहे. पंचायत समिती घरकुल विभागाच्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांना सुद्धा आपण सन्मान केलेला आहे. आणि आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी घरकुलं पूर्ण केलेले आहे त्यांना सुद्धा आपण चावी वाटपचं काम केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं काम सुरू झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी घरकुलांचे पैसे दुसऱ्या कामाला न वापरता आपलं घर कसं चांगलं बनेल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करायचे आहे. आणि केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते निर्णय घेत आहे की आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांनी ठरवलं आहे की ज्यांच्याकडे घर घर नाही आहे त्यांना थेट गरीब लोकांपर्यंत घरकुल मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निर्णय घेत आहे. आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आपल्या राज्यामध्ये जे लाभार्थी आहे, जरी घरकुल मंजूर असेल पण जागा नसेल तर त्यांना जागा सुद्धा उपलब्ध करण्यासाठी पैसे देण्याचे त्यांनी योजना पास केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांनी इतकं सांगून दिलेलं आहे, ज्या गावामध्ये गावरान जमीन असेल किंवा इतर विभागाची जमीन असेल ती जर खुली असेल ती सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे, फक्त प्रस्ताव ग्रामपंचायतींनी करायला पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी इतकंपर्यंत सांगून दिलेलं आहे. परंतु थेट गरीब लोकांपर्यंत घर झालेच पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय घेत आहे आणि घरकुलांचे पैसे सुद्धा वाढलेले आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपलं घर चांगले बांधून घ्यायचे आहे, आपण पैसे काढून दुसऱ्या कामाला लावू नये या दृष्टिकोनातून आपले घरकुल घर चांगले राहिले तर आपण सगळं काही करू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये बघा, आधी आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घर कुडाचे राहायचे, आता आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घर बांधलेले दिसत आहे, पक्के घर दिसत आहे. हे कशामुळे दिसत आहे की राज्य सरकार, केंद्र सरकार हे आपल्या गरीब लोकांसाठी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे पक्के घर बांधण्यासाठी आपल्याला मदत झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये जसं ज्यांना ज्यांना चाबी मिळालेली आहे त्यांनी तर त्यांना मी धन्यवाद देतो की आपण खूप चांगलं काम केलं की वेळेच्या अभावी आपण चांगलं घरकुल बांधून घेतलं आणि स्वतःची चाबी या कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळालेला आहे. जे राहिले लाभार्थी असतील त्यांनी सुद्धा सगळ्यांनी बांधून घ्यावं आणि आपलं घरकुल लवकरात लवकर बांधून आपण तिथे राहायला गेलं पाहिजे. आणि सगळे ग्रामपंचायत ग्रामसेवक असतील, मी सगळ्यांना धन्यवाद देतो, आपण चांगलं काम करता आहे. जे ग्रामसेवक चांगलं घरकुलांची नोंदणी एक नंबरवर केलेली आहे, खंबाळेचे ग्रामसेवक त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. आणखी दुसरे शेमल्याचे ग्रामसेवक पुढे आले, आणखी दुसरे आले, सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण चांगलं काम केलेलं आहे. पुढच्या भविष्यामध्ये असेच आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आपल्याला काम करायचे आहे. तर मी आपल्या आपल्याला सांगेन, आपल्या तालुक्यामध्ये सगळे विभागामध्ये एक चांगले अधिकारी आपल्याला मिळालेले आहे. आता बी डी ओ साहेबांचा रेग्युलर आदेश येऊन गेलेला आहे, त्यामुळे ते आता रेग्युलर काम करतील आणि एक चांगला काम करणारे बी डी ओ आपल्याला मिळालेले आहे. आपले तहसीलदार आपल्याला चांगले मिळालेले आहे, प्रांत साहेब चांगले मिळालेले आहे. असे तालुक्यामध्ये जे काही विभागाचे अधिकारी आहे सगळे अधिकारी चांगलं काम करत आहे. म्हणून मी ते विचार केला की लोकप्रतिनिधी चांगले असतात तर अधिकारी बी चांगले राहतात असं मला दिसलं आजपर्यंत. त्या दृष्टिकोन त्या दृष्टिकोनातून चुकलं त्याला चुकलं म्हटलं पाहिजे, उगाच कुठेतरी त्रास देणं हे बी बरोबर नसतं. आणि त्या दृष्टिकोनातून चुकीचं काम कुठे घडत असेल ते सुद्धा काढणं आपलं काम आहे. कुठं चुकीचं काम होत असेल त्याला दुरुस्त करण्याचं काम आपलं आहे आणि जो चांगलं काम करत असेल त्याला शाबासकी देण्याचं बी काम आपलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून का आपल्या तालुक्याचा विकास आणखी चांगला करूया. आपल्या तालुक्यामध्ये आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई भूपेशभाई असतील, एक आपल्या तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक चांगला तालुका झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपले नेते काम करत आहेत. आपण सुद्धा आपलं ग्रामीण भाग, आपलं गाव, ग्रामपंचायत लेवल चांगलं काम झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सुद्धा जे सरपंच आले असतील, डेप्युटी सरपंच आले असतील, सगळे ग्रामपंचायत सेवक आले असतील, आपण जिद्दीने काम केलं पाहिजे आणि आपलं आपल्या गा परिसराचे जे गाव आहे ते गाव चांगलं सुंदर असे कसे झाले होतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. आणि आपल्या रोहिणी ग्रामपंचायत ही गव्हर्नमेंटमध्ये देशामध्ये एक नंबर आलेली आहे, हे बी आपल्या तालुक्यात हे सुद्धा आपल्या तालुक्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे. देशामध्ये एक आदिवासी ग्रामपंचायत ही गव्हर्नमेंटमध्ये एक नंबर येणे ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत आहे, शिवसाहेबांची मेहनत आहे, बीडीओ बीडीओ साहेबांची मेहनत आहे, पंचायत समितीचे सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत आहे.
आणि असे आपण चांगलं काम करतो आहे. पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा आपण आपल्या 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 ग्रामपंचायतमध्ये आपलं चांगलं काम करायचं आहे. आम्ही जिथं जिथं निधी लागेल देण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करूया आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन बाल विकास प्रकल्प कार्यालयाचे सीडीपीओ निकम मॅडम यांनी केले.